समोरच मला pagoda दिसतोय. जर तुम्ही पण नीट बघितलं तर तुम्हाला पण दिसेल. आपल्याला आता तिथे जायचं आहे. त्या पॅगोडाच्या त्या साईडला पण एक अशी जेट्टी आहे, गोराई जेट्टी. गोराई जेट्टीवरनं बोट डिरेक्टली जाते ती एस्सेल वर्ल्ड आणि एस्सेल वर्ल्डच्या बाजूलाच pagoda आहे तिकडे. आणि आता आपण सब सध्या उभे आहोत आहोत मड जेट्टीला. मड जेट्टीला जी बोट येते फेरी, त्याच्यामधनं आपण बाईक वगैरे घेऊन जाऊ शकतो. टू व्हीलर्स अलाउड आहेत. तर आम्ही पण बाईक घेऊन आलो आहोत. ती बाईक बोटमध्ये टाकणार आणि पलीकडे मनोरीला जाणार आणि तिकडे उतरून रस्त्याने वाया रोड पॅगोडाला जाणार.
तर ही समोर बघा आपली बोट येते, ती आता ह्या जेट्टीला इथे लागेल आणि इथे लागले की मग सगळ्यांनी आपण जायचं. बोटीमध्ये बसलोय आणि वरती जायला पाहिजे. आणि आता आमची बोट निघाली आहे. आहे ना शिडी तिकडनं. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे श्रीनाथ व्लॉग्स. तर आज आम्ही आलो आहोत मनोरी इथे pagoda pagoda बघण्यासाठी. तर तुम्हाला आज दाखवू आम्ही पॅगोडाच्या इथे काय आहे, कसं आहे आणि तुम्ही इकडे कसं येऊ शकता, तुम्हाला येण्यासाठी कोणते कोणते मार्ग आहेत ते. एक तुम्ही मड मार्वे मड जट्टीवरून येऊ शकता या गोराई जट्टीवरून येऊ शकता. गोराई जट्टीवरून आलात तर डिरेक्टली तुम्हाला गोराई जट्टीवरनं डिरेक्टली तुम्ही एक्सेल वर्ल्ड आणि pagoda हे बाजूबाजूला आहे, तुम्ही तिथे पोचाल. आणि जर मड जट्टीने आलात तर मड जट्टीने उतरल्यानंतर तुम्हाला तिकडून रिक्षा पकडून इकडे पॅगोडाला यावं लागेल. हां, रिक्षा किंवा ऑप्शनलमध्ये तुम्हाला एक बस पण आहे, बट मी सजेस्ट करेल की गोराई जट्टीनेच या. गोराई जट्टीने तुम्ही याल तर डिरेक्टली एस्सेल वर्ल्ड पॅगोडाच्या इथेच उतरा. चला आपण जाऊया आता, बघूया pagoda आतमध्ये कसा आहे, काय आहे ते. विश्व विपश्यना पॅगोडा सहा हा भव्य गेट आहे, मेन गेट बघू शकता तुम्ही.
या इथून वरती जाण्याचा रस्ता आहे. इकडून वरती गेल्यानंतर लेफ्ट हँड साईडला इथे एक रूम आहे. त्या रूममध्ये तुमचं मेटल डिटेक्टिव्ह डोअरमधनं आतमध्ये जायचं आणि त्याच्यानंतर तुमची बॅग आणि तुम्हाला पर्सनली चेक केलं जातं. तर हा पूर्ण चेकिंग रूम आहे इकडे.
आणि वरती अजून पुढे गेल्यानंतर इथे दोन अशा घंटा आहेत. त्यातली ही वाली घंटा सगळेजण जाऊन तिकडे वाजवतात आणि सगळ्यांना ती खूप आवडते. तर मी पण ट्राय केली. ती अशी लाकडाने जोरात अशी वाजवायची आणि तो घंटानाद अक्षरशः एकदम असं मंत्रमुग्ध प्रसन्न करून टाकतो. इथे वरती आल्यानंतर हा असा नजारा आहे, एकदम मस्त असं बघून एकदम भारी वाटतं. आणि इकडे ह्या लोकांनी ह्याच्या पॅगोडावरती जे नक्षीकाम कोरीवकाम जे केलेलं आहे ते अतिशय इतकं सुंदर आणि एकदम अट्रॅक्टिव्ह आहे, बघण्यासारखं आहे. आणि हे जे समोर जे दिसत आहे असे वेगवेगळ्या प्रकारचे सिम्बॉल सुविचार पॅगोडाच्या चारी बाजूंना असे लिहिलेले आहे. पॅगोडाच्या इथे आतमध्ये जाण्यासाठी एक छोटासा गेट आहे. तिथून आतमध्ये गेल्यानंतर आतमध्येच तुम्हाला समोरच दिसेल की विपश्यनासाठी जे बसलेले लोक असतात ते इथे बसतात. आणि असा गोल घुमट असा आतमध्ये त्यांनी बनवलेला आहे. मध्ये अशोक चक्र आहे आणि तिथे विपश्यना करतात. पॅगोडाच्याच पाठीमागे हे हे धम्मचक्र प्रवर्तन आहे, व्हील ऑफ धम्मा. त्याच्या बाजूलाच हे असं त्यांनी बनवलेलं आहे, खूप छान. हे जे समोर तुम्हाला दोन स्टॅच्यू दिसत आहेत त्यांचं नाव आहे सत्यनारायण गोयंका व त्यांची पत्नी इलायची देवी गोयंका हे आहेत. यांच्याबद्दल सांगायचं म्हणालं तर सत्यनारायण गोयंका यांनी विपश्यना ध्यानाचा प्रसार करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे, जी सजगतेद्वारे आत्मजागरूकता आणि आंतरदृष्टी लक्ष केंद्रित करते. त्यांच्या शिकवणीचा जगभरात अनेक लोकांवर प्रभाव पडला आहे. हे नक्षीकाम तुम्ही बघू शकता, किती सुंदर असं कोरीव काम त्यांनी केलेलं आहे. आणि हे गुरुजी निवास आहे. pagoda बघून झाल्यानंतर रिटर्न जाताना खाली उतरल्यानंतर इथे मध्यभागावरती इथे एक पूर्ण दहा ते पंधरा मिनिटाचा एक व्हिडिओ असतो. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण पॅगोडाबद्दल माहिती दिली जाते आणि त्या माहितीमध्ये संपूर्ण पॅगोडाचा इतिहास काय आहे तो आपल्याला कळून येतो.
सो तो व्हिडिओ
व्हिडिओ बघायला विसरू नका. तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी आवर्जून आठवणीने बघा.
होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. तर पॅगोडाला तुम्हाला पण जर यायचं असेल तर मी पॅगोडाच्या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.